आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
नगरसेवक मल्लेश शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरात विकास कामाचं भूमिपूजन. कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून नेतिवली प्रभाग क्रमांक 44 मध्ये विकास कामासाठी 25 लाख निधी देण्यात आला. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे लोकप्रिय व लाडके नगरसेवक मल्लेश शेट्टी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या परिसरामध्ये पायवाटा गटर बनवण्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी समाजसेवक उमेश शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. परिसरातील नागरिकांनी नगरसेवक म्हणजे शेट्टी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत परिसरातील विकास कामांच्या भूमिपूजन निमित्त आनंद व्यक्त केला.
नेतिवली टेकडी येथे पायवाटाचे उद्घाटन करण्यात आले. कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि इथले <clears throat> सर्वात लोकप्रिय नगरसेवक माननीय मल्लेशजी शेट्टी साहेब यांच्या प्रयत्नाने या आजच्या कार्यक्रमाचा प्रसंग घडवून आणण्यात आलेला आहे. तसंच आज मल्लेशजी शेट्टी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त <clears throat> या निधीचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. आम्ही प्रभागातले सर्व नागरिक यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे आभार मानतो आणि यापुढे राहिलेली कामं असेच पूर्ण व्हावे हे आम्ही मल्लेशजी शेट्टी साहेबांकडे प्रयत्न करतो आणि खासदार साहेबांचे आभार मानतो. आणि त्याच प्रकारे आज आमचे सर्वांचे कार्यसम्राट नगरसेवक मल्लेशजी शेट्टी साहेब यांचे वाढदिवस आहे. त्यानिमित्तही सर्व नागरिकांतर्फे आम्ही त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच कृपादृष्टी या प्रभागात राहावे अशी त्यांना विनंती करतो.
क्रमांक 44 इथे नगरसेवक मल्लेश शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आमचे विभाग 44 येथं ते काम उद्घाटन केलं आहे. आत्ता सध्या रोड पायाचं, गटाराचं वगैरे सगळं करतील हे त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि ते पूर्ण करून करतील हे आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहेच. श्रीकांत शिंदे यांनी निधी दिली आहे 25 लाखाची, ते पूर्ण करून आम्हाला सगळं हे करणारच आहे आणि मल्लेश शेट्टी यांच्या वाढदिवसाखाली आम्ही त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.